हाय की हाय की.
वीस तारखेला काय सांगाल, कोण निवडून येईल?
जय भाऊ.
जयभाऊ. मग काय काम वगैरे त्यांनी केली?
लय भरपूर काम केले जयभाऊ. अहो, पाणी आणले बघा बघा पाण्यावर सगळं सगळं जयभाऊच काम आहे सगळे.
काय काय काम आहेत गावात?
अहो, सगळं टोटल रस्त्याचं काम केले, सगळं काम केलं टोटल.
बर.
हां.
आता अं, श- सदाशिवराव पोळ त्यांचं वर्चस्व इथं चाळीस वर्ष आमदार किंग मेकर होते.
तर त्यानं काय केलं नाही, काय नाही केलं.
बरं, आता प्रभाकर घार्गे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, एक म म- मतदान मिळणार त्याला बी, थोडा मिळणार, थोडा त्याला मिळणार आपलं, पण आमच्या जयभाऊ जास्त मिळणार.
बर, काय कारण नक्की?
आणि आमचं जयभाऊ आमचं काम पाणी केले, पाणी आणले, काय बोर्ड दिसतंय का?
आता शेखर गोरे पण त्यांच्या सोबत येत आहेत.
हा, ते भाऊ मिळणार की त्यांचं त्याला त्यांच्या त्यांच्या गावात भूत मिळणार नाही त्यांचं.
बर.
हा.
कोणाचं?
नाही तर परवा ते काय कुठला नाही आता दुसरा गा गाडी आली कुठला बी.
प्रभाकर घार्गे.
हा, त्याला भूत मिळणार नाही तिकडं.
काय परिस्थिती असेल, कोण निवडून येईल?
जय भाऊ येणार. अहो, त्यानं एवढी काम केली, त्याची काय करतो.
राष्ट्रवादीकडून देशमुखांचं नाव आधी होतं, अचानक कॅन्सल केलं त्याच्याबद्दल काय?
हा, देशमुख, हा ते होता बघा, फरमात होता बाकी.
बाबा, काय सांगाल, जयकुमार गोरे घार्गे दोघं पण आहेत.
आता काय सांगायचं?
कोण येईल निवडून, काय वाटतं?
आमच्या मनानं काय होईल ते, आमच्या मनानं काय होईल ते तर सांगायचं काय बाबा.
हा,
वातावरण काय वाटतं?
वातावरण काय वाटतंय तुम्हाला?
वातावरण आता काय आम्हाला ते बसणाऱ्या माणसांनी आहे वातावरण माहिती नुसतं बसून आता आहे नुसतं.
पण आता काय दिवसावर येऊन ठेपली निवडणूक.
काय ठेपली तरी आपण त्यातला विषयच घेत नाही आता.
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे तुम्ही सांगताय, पण अं, त्यांच्यावर अं, भ्रष्टाचाराचे आरोप पण आहेत.
आरोप हे होतच जातात की, आरोपच काय तर.
जयकुमार गोरेंनी काय काम वगैरे पंधरा वर्ष आमदार होते,
भरपूर कामं केले ते.
काय सांगू शकाल तुमच्या गावात?
आमच्या गावात कोट्याधीश कोट्यवधीच कामं केले ते.
बरं, ते
सभामंडप, रस्तं, अंतर्गत रस्तं.
दोन हजार एकोणीसला ते पाण्याच्या मुद्द्यावर निवडणूक लढली होती त्यांनी. आता काय उद्दिष्ट आहे त्यांचं?
आणि त्यांचं आता स्वप्न पूर्णत्वाला चाललंय ना आता.
बर.
आता हे शेवट अंतिम टप्प्यातली लढाई आहे त्यांची.
अं, पुढचं काय असेल नक्की त्यांचं उद्दिष्ट?
नाही ना, आता पाण्याची त्यांची शेवटचीच लढाई आहे.
इथून पुढे काय लढाई असेल त्यांची, कशासोबत?
आता इथून पुढं त्यांना एम आय डी सी साठी, औद्योगिक अं, ह्याच्यासाठी त्यांना हे करायचं आता.
तुमच्या भागात अं, युवा पिढी जा- भरपूर आम्हाला दिसते, मग अं, त्यांना रोजगाराची संधी काय उपलब्ध?
तेच एम आय डी सी त्याच्यासाठी तर त्यांना हे करायचं आहे ना आता.
तुतारी येईल निवडून.
अं, तुतारी तुम्ही सांगताय, तर अं, राष्ट्रवादीचं काय जाहीरनामा आहे नक्की, काय सांगाल?
आहे ते पंचसूत्र आहे ते किती.
काय काय गावात कामं काय आहेत राष्ट्रवादीची,
गावात आहे ती बरीच आहे ती.
काय सांगू शकाल?
म्हणजे आता आहे ती काय कुठं हॉल बांधलेलं, कुठं असं मंदिर ज्योतिबाचं, कुठं काय असं आहे तर बांधलेलं.
आता इथं जयकुमार गोरे भाजपाकडून पंधरा वर्ष आमदार, म्हणजे पंधरा वर्ष आमदार आहेत, आता भाजपकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
हो, आहे त्यांचे पण काम आहे ते.
मग इथं प्रभाकर घार्गे चेहरा आहेत नवीन म्हणून निवडणुकीस रिंगणात आहेत, तर प्रभाकर देशमुखांना डावलून त्यांना संधी दिली, त्याबद्दल काय वाटतंय?
हो. न- नाही नाही, नाराज फिराज काय नाही, दोघं एकच आहेत.
नाराज आहेत का लोक?
प्रभाकर घार्गे आणि देशमुख एकच आहेत, काय अडचण नाही दोघं. आम्ही प्रभाकर देशमुखचीच माणसं, पण प्रभाकर घारगेचं काम करावं लागतंय देशमुख साहेबांमुळं आणि करणार आहे.
लोक म्हणतायत की लाडकी बहीण योजना जी सरकारनं आणली त्याचा कितपत फायदा होईल किंवा त्याचा काय इफेक्ट होईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही तसं काही फायदा, काही हाय आहेच, काय त्यात अडचण नाही.
महिलांना त्याचा काय अं, उपयोग होतोय का त्या?
पैशाचा उपयोग होतोय की.
मग आता महिला काय भाजपाला मतदान देतील की काय वाटतं?
नाही नाही, ते काय हाय जे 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 म्हणजे अं, भाग आहे तर दोन, ते काय जे त्याला जे त्याला जाणारच.
अं, शासन म्हणतंय की मोदींचे पैसे वगैरे येत आहेत केंद्र शासनाचे, परत अं, आता लाईट बिल शेतकऱ्यांना शून्य रुपये येत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
लाईट बिल येतंय की शून्य रुपये, पण गॅस महागला, परत पेट्रोल, असं काय म्हणजे बराच मुद्दा आहे की त्यात. पण इकडून जीएसटी, युरिया, काय मग खातं मटेरियल सगळं लांबतच चाललंय.
उज्ज्वला योजनेमार्फत अं, तीन सिलेंडर महिलांच्या महिलांना मोफत मिळत आहेत.
नाही तर मिळाला नाही का आम्हाला तर नाही मिळाला.
बर, मग आता एकंदरीत राष्ट्रवादी अं, प्रभाकर घार्गे आमदार झाल्यावर हे जयकुमार गोरेंनी उद्दिष्ट ठेवलंय की एम I D सीचं, त्यात काय लक्ष घालतील का?
नाही ते काय घालणार, ते काय होणार काम ज्या त्याचं आहे ते त्याच्या पद्धतीनं होणारच काम ज्या त्याला.
पण घार्गे साहेब जर अं, आमदार झाले तर काय चित्र असेल म- मतदारसंघात?
चांगलं होईल, विकास होईल, ते पण विकास क- करणार, ते काय अडचण नाही.
घार्गे साहेब कधी आलेत का या गावात?
नाही येणार आहेत परवा दिवशी.
मग अं, त्यांचं काय चित्र असेल येत्या काळात?
आम्ही प्रभाकर देशमुखांना मानतो, त्याच्यामुळं ती जी म्हणत्याल ते आम्ही करणार.
तुम्हाला असं वाटतंय का की प्रभाकर अं, देशमुखांना डावललंय?
नाही नाही, डावललं नाही, काय असेल काय त्यांचे म्हणजे काहीतरी त्यांचा विचार झाला असेल किंवा काय असेल, त्याच्यामुळं त्यांना दिलं नाही, घार्गे साहेबांना दिलं, असं काहीतरी त्यांचं वय.
तर राज्याची परिस्थिती काय असेल, कुणा सरकारी?
राज्याचं महाविकास आघाडीचं सरकार आहे.
किती जागा येतील काय सांगू शकाल?
एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आहेत. ओके.